नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक रामोजी राव यांचं निधन, वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. काँग्रेस वर्किंग कमिटीची आज बैठक, संसदीय समितीच्या नेतेपदासाठी या नेत्याचं नाव होणार फायनल. मोदींच्या शपथविधीच्या दिवशी विमानाच्या गिरट्या बंद, कलम एकशे चव्वेचाळीस लागू. अंतरवाली सराटीत आजपासून Manoj Jarange Patil यांचं उपोषण. उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभी राहिली नवी ताकद, मुंबईत मुस्लिम वोट बँकेकडून भरभरून मतदान. बारामतीतल्या दादागिरीला भिडणार ताई, सुप्रिया सुळेंचा थेट अजित पवारांना दम. Navneet राणांच्या पराभवामागे Ravi Rana यांचा मोठा हात, Bachhu Kadu यांचं मोठं विधान. वंचितांच्या मतांना महाविकास आघाडीचा सुरुंग, Prakash आंबेडकरांचं भविष्यातील राजकारण धोक्यात. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यापूर्वी सरावादरम्यान रोहित जखमी, टीम इंडियाचं वाढलं टेन्शन. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB nine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.